vidhansabha निवडणुकीत काँग्रेसचं पानिपत झाल्यानंतर congress पक्षात nana patole हटाव मोहीम सुरू झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. काँग्रेसचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी पटोलेंवर मोठा आरोप केला आहे. nana patole हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट आहेत म्हणून ते कधी संघाविरोधात बोलत नाही, अशी टीका शेळकेंनी केली. तर शेळकेंचा उद्रेक का झाला असा सवाल जो आहे तो वडेट्टीवार यांच्याकडून उपस्थित करण्यात आला. पाहूयात.
100% ते संघाचे एजंट आहे. संघाचे एजंट जर नसते तर संघाचं मुख्यालय जिथे आहे, हेडगेवारजींनी जिथे संघाची स्थापना केली आहे, गडकरी साहेबांचं जिथे घर आहे, मोहन भागवतांचं म्हणजे सरसंघचालक मोहनजी भागवत यांचं निवासस्थान जिथे आहे, तर तिथे राहिल्यानंतर पण समजून आला त्या आपल्या congress पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये जर एका पद्धतीने जर ते काम करत जर असेल, शेवटच्या क्षणापर्यंत जर समजून आला ते लोक तिकीट जर थांबवत जर असेल, शेवटच्या क्षणापर्यंत जर बंटी शेळकेचा विरोध करत जर असेल आणि शेवटच्या क्षणापर्यंत जेव्हा त्यांना माहिती आहे बंटी शेळके हा निवडून येणारा उमेदवार होता, मागच्या 4000 मतांनी फक्त हरला होता, तर कुठं ना कुठं ते संघासोबत त्यांची हातमिळवणी आहे, मोहन भागवतांसोबत त्यांची हातमिळवणी आहे. आणि आजपर्यंत जे आहे RSSच्या विरोधामध्ये सन्माननीय नाना पटोलेजी यांनी काय केलं?
काँग्रेसमधूनच तुमच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. बंटी शेळके यांनी आपल्यावर आरोप केले, RSSचे एजंट असल्याची काय प्रतिक्रिया?
त्याचा नंतर मी करेल. मी आज विषयावर, कुठल्या विषयावर आहो? मी माझा विषय लोकशाही वाचवण्याचा आहे, ते संघटनेतला विषय आहे, त्याचं काय करायची औषध नंतर करू आपण.
मला तरी वाटतं की बंटी शेळकेंचा उद्रेक हा का झाला या संदर्भातही ती ही भाषा ते का वापरत आहेत या संदर्भात आम्ही हायकमांडच्या कानावर घालू आणि या संदर्भातील वस्तुस्थिती किंवा त्याचा उद्रेकाच्या मागची कारणं जे उद्वेगानं बोललेत ते त्याची कारणं नक्की शोधली पाहिजेत.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news 18 lokmat.